विधानसभा निवडणुकीच्या निकालाविरोधात माजी आमदार अनिल गोटे काढणार मशाल मोर्चा, पत्रकार परिषदेत माहिती. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गट शिवसेनेचे पराभूत उमेदवार अनिल गोटे यांनी EVM आणि निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने 9 डिसेंबर रोजी विशाल मशाल मोर्चेचं आयोजन करण्यात आलं आहे. EVMमध्ये हेराफेरी करून निवडणूक जिंकून दिल्याचा आरोप गोटे यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना लावला आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाच्या विरोधात मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वात मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करून गांधी पुतळा या ठिकाणी EVM मशीनची होळी देखील करण्यात येणार आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पडलेली कमी मते आणि EVM मशीनमध्ये हेराफेरी करून निवडणूक जिंकून देणाऱ्या निवडणूक आयोगाच्या विरोधात हा विशाल मोर्चा काढण्यात येणार असल्याचं गोटे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं आहे.
ते हा जो सामूहिक असंतोष पसरलेला आहे, याचं कुठेतरी प्रत्यक्ष जनतेपुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि जसं आम्ही मतं मागायला गेलो तसं आम्हाला लोक विचारतात की आमची मतं गेली कुठे? तर खरं आम्हालाही तो प्रश्न आहे, माझी मतं गेली कुठे? त्यांचा आणि माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे. 7 दिवस आम्ही जागृती करणार आहोत मतदारांमध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही काय भाडोत्री माणसं आणणार नाही, हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. आलं लक्षात? पण सोमवारी संध्याकाळी 6 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघून महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ येऊन आम्ही त्या EVMची होळी करणार आहोत.